बारामती विधानसभामध्ये कोण उमेदवार ठरलाय?
अजून आमची काही चर्चाच नाही. महाविकास आघाडीचं पहिलं सीट शेअरिंग होईल ना. म्हणजे आता काँग्रेसची आमची आज आत्ताच यांची पहिल्यांदा भेट झाली, दिल्लीत भेट झाली, आता ते कुठली सीट मागतायत, आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल ना. म्हणजे त्याच्यावर पहिले आता म्हणजे ते क्लेम करतात, आपण आता तो पण विषय आहेच ना. त्याच्यामुळे आम्ही आपला पूर्ण मान सन्मान झाल्याशिवाय बाहेर काही बोलणार नाही.
दादा, वादानावा असे काही बॅनर्स लागले होते बारामती, त्यावरून चर्चा झाली की युगेंद्र पवार बारामतीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुद्धा.
युगेंद्र पवारांना
चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची. मी दिल्लीला होते आणि त्याच्यानंतर मी आताच पुण्यात.
मुंबईत बॅनर लागले, दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं.
युगेंद्र पवारांना एक सांगू का, कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवारांना हटवलं, कुठेतरी सुडाचं राजकारण केलं जाते.
होय, दुर्दैव आहे, कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते. गेले अनेक वर्ष ते कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम बारामतीत अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते. राज्यातून लोक तिथे कुस्तीला यायचे, त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं. पण त्यांना काढता येतं का नाही हेही टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ऍक्शन घ्यायची हे बघूच.
मुंबईत बॅनर लागले, दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं म्हणून निनावी बॅनर्स आहेत. तशीच राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन्सनी एकत्र यावं. याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन्स एकत्र येतील, एकत्र येऊ शकतात, की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल की अजिबातच नाही?
हा देश बॅनरनी नाही चालतो, खरंच सांगते. देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंटमध्ये बनते, ती बॅनरवर नाही.
बॅनर रिफ्लेक्ट सेंटिमेंट
पण हूज सेंटिमेंट ना.
कार्यकर्त्यांचे.
पण आता कुठले कार्यकर्ते आणि आपल्या पक्ष म्हणजे आमच्या पक्षात असं आहे, आमचा पक्ष ओव्हर ऍक्सेस आहे. म्हणजे Sharad Pawar सगळ्यांनाच 24/7, यांचे पण 5-5 प्रत्येकाचे फोटो असतील पवार साहेबांवर. त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये नॉर्मली सेंटिमेंट बॅनरवर लावायची गरज नाही. पवार साहेब 24/7 अवेलेबल असतात, जा त्यांना सांगा आणि त्याच्यावर ऍक्शन.
तुम्हाला काय वाटतं, दोन्ही फॅक्शन येतील का एकत्र? तुम्हाला काही 1% चान्स, होप्स काही वाटतात का?
नाही, आता मी दुष्काळ, आता होणारी अतिवृष्टी, आलेल्या 8 खासदारांची सगळ्यांची जबाबदारी, आता 8 खासदार, त्यांना घरं, त्यांची गाडी, पेट्रोल, आता ह्या पण नाही, आता तिथे जाऊन प्रश्न कसा विचारायचा एक म्हणजे पार्लमेंटमध्ये, मग भाषण कशी करायची, हे सगळी मोठी प्रक्रिया, प्लस विधानसभा, प्लस हरियाणामध्ये आम्ही लढणार आहोत, प्लस झारखंड, बापरे बापरे, एकदम कामयाब आहे.